उल्हासनगरमध्ये चोरटा मस्त, नागरिक त्रस्त आणि पोलीस भलतीकडेच व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण कॅम्प तीनच्या सेक्शन एकवीस आणि बावीस मध्ये हातात चाकू घेऊन चोऱ्या करणाऱ्या चोरट्याची दहशत वाढली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हा चोरट्या चोऱ्या करताना सीसीटीव्हीत कैद झाला असून त्याच्या हातात धारदार सुरा असल्याचं यात पाहायला मिळतंय. या भागात लोकांच्या हातगाड्या, कॉम्प्युटर, म्युझिक सिस्टम असं जे काही हाताला लागेल ते हा चोरटा चोरून नेतोय. त्यानं अनेक ठिकाणी चाकूचा धाक दाखवून चोऱ्या केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नागरिक भयभीत झाले असून याबाबत स्थानिक माजी नगरसेवक लाल पंजाबी यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. आता सेंट्रल पोलीस स्टेशनचे पोलीस रात्रीच्या वेळी चोरट्यांवर लक्ष ठेवायचं सोडून नेमके कुठे व्यस्त असतात याचाही शोध वरिष्ठांनीच घेण्याची आवश्यकता आहे. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.